रिंगटोन वाजतय, ऐकू येतय, हातात घेतय, कानाशी लावतय, माझा फोन रिसीव्ह करतय. मी हलव हलव बोलतय, पण ती रॉंग नंबर सांगतय. मी
आमचा धोनी ग मागून असा बॉल धरतोय.
चला पंच, सामना चालू करायचा आहे. स्पर्धेला उशीर होत आहे.
अग सोनी आमचा धोनी ग मागून असा बॉल धरतोय.
बरे बाबू आलो नाही.
उभ्यान धरतोय, बसून धरतोय, आडवा तिडवा पळून धरतोय. बॉल धरताना जीवाचे हाल करतोय, मागून असा बॉल धरतोय.
बाळकृष्ण ठाणेकर.
चला छान सुंदर. ते रिकामा मागे परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा आतिश नागते सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे स्वतः कर्णधार पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. पाहूया जर्सी नंबर सेवन पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर
पाहिजे तेवढ्या देईन तिरक्या तुला र. यो सामना जिंकून दाखव बारक्या मला र.
आणि उत्कृष्ट अशी पकड झालेली आहे, बाद झालेला आहे.
यो सामना जिंकून दाखव बारक्या मला र. अरे.
पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ संघाकडून अविनाश पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
एकच पॉइंट आहे ना भाऊ?
पुन्हा एकदा सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून चार नंबर जर्सी परिधान केले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळाचा खरोखर थर्ड रेडचा बादशाह सोहम शेवाले एक नंबर जर्सी परिधान केलेला सोहम शेवाले पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. छान सुंदर आणि त्यांची पकड झालेली आहे.
त्यानंतर होता तोच करतो.
छान सुंदर सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड चे नऊ नंबर जर्सी परिधान केलेले खेळाडू उत्कृष्ट असा खेळ दाखवत आहेत. छान सुंदर.
सुंदरा ब्युटी नंबर वन लॉलीपॉप दिसतय र.
पुन्हा एकदा आतिश नागते पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे स्वतः कर्णधार जर्सी नंबर सेवन. छान सुंदर सुंदर अशी चढाई आहे त्यांची. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळाचे खरोखर जुने जाणते खेळाडू भास्कर कांबळे. छान सुंदर. जर्सी नंबर सेवन पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. पुन्हा एकदा आतिश नागते सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे आतिश नागते. छान सुंदर उत्कृष्ट उत्कृष्ट अशी पकड भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडी संघाकडून. पुन्हा एकदा थर्ड साठी आलेले सोहम शेवाले, एक नंबर जर्सी परिधान केलेले सोहम शेवाले पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंडचे सोहम शेवाले.
दादा बंद झाला. अरे टायमरचा इश्यू आहे, टायमरचा इश्यू आहे. अरे टायमर
पाहिजे तेवढ्या देईन तिरक्या तुला र. सामना जिंकून दाखव बारक्या मला र. यो सामना जिंकून दाखव बारक्या मला र. अरे पाहिजे तेवढ्या देईन तिरक्या तुला र. पाहिजे तेवढ्या देईन तिरक्या तुला र.
आगरवाडा संघ जरा बाहेरून कोणी बोलू नये.
D J Sajan.
यो सामना जिंकून दाखव बारक्या मला र.
आतिश नागते फक्त आपल्या कोचने बोलायचं आहे, बाहेरून कोणी बोलू नये.
यो सामना जिंकून दाखव.
अरे हे बघ, हे बघ, साईडला कर नाही ना,
आतिश नागते आपल्या सहकार्यात पाठीराखे.
साईडला कर.
पंधरा वरून लगेच.
कृपया कोणी पाठवून बोलू नये याची टाळ्यांच्या गजरात फक्त खेळाडूंचे स्वागत करा बस. पाहूया पुन्हा एकदा सोहम शेवाले, खास करून थर्डसाठी आहेत ते सोहम शेवाले, भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड या संघाकडून. छान सुंदर. पाहूया पुन्हा एकदा उत्कृष्ट सोहम शेवाले पुन्हा एकदा दोन नंबर जर्सी प्रदान केला. उत्कृष्ट अशी पकड भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडी संघाकडून. पुन्हा एकदा सोहम शेवाले.
चार्जिंगला लावून
पुन्हा एकदा सोहम शेवाले. पुन्हा एकदा नऊ नंबर जर्सी परिधान केलेले सोमजाई भैरव आगरवाडे संघाचे. छान सुंदर. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाकडून नऊ नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
ए हो क्या या काय
पुन्हा एकदा सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून.
तुम्हारा मोबाईल का?
पुन्हा एकदा सोहम शेवाले भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंडचे एक नंबर जर्सी परिधान केलेले. लाईनमॅन लक्ष ठेवायचं आहे. छान सुंदर सोहम शेवाले.
एकनाथ वामन गाणेकर कुठे असाल तर माईक पशी भेट द्या.
छान सुंदर. सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे नऊ नंबर जर्सी परिधान केले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर उत्कृष्ट अशी पकड भावकोमाता क्रीडा मंडळ मेंढी मेंढीकोंड या संघाकडून. पुन्हा एकदा पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा संघाचे नऊ नंबर जर्सी परिधान केलेले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान सुंदर सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून. पुन्हा एकदा सोहम सेवाले. पाहूया पुन्हा एकदा सोहम सेवाले भावकोमाता मेंढीकोंड संघाकडून. छान सुंदर. पुन्हा एकदा चार नंबर जर्सी परिधान केले सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे. उत्कृष्ट असे रेडिंग. पाहूया दोन्ही कोपऱ्यातून. छान सुंदर. पुन्हा एकदा आणि
अरे घेतला रे बाबा, तुम्ही शांत राहा ना.
आणि उत्कृष्ट अशी सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे पाठीराखे बाहेरून कोणी बोलू नये याची नोंद घ्या. सामना विश्रांती पर्यंत थांबलेला आहे.
मेडिकल घेऊन ये रे.
चला मेडिकल.
हे बालू सेम झालं दोन्हीकडे आता.
सामना मला वाटतं सामना समान गुणावर आहे. भावकोमाता क्रीडा मंडळ आठ गुण, सोमजाई भैरव आगरवाडा आठ गुण. सामना समान गुणावर आहे याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
त्याला बोलाय त्याला त्याला कशाला डायलॉग बोललाय त्याला सांगा बरोबर आहे. पण भांडण नको. गेला गेला. आता ते काय बोललो तो बाहेर
सोडून उभा राहा. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, अजून आपला सामना फायनलचा सामना खेळवायचा आहे, याची नोंद घ्या.
आठ आठ सांगितला. एकदा स्कोर सांगा सांग त्याला बघ.
छान सुंदर. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंद्रीकोट संघाचे सोहम सेवाले पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. सोहम सेवाले. छान सुंदर. पुन्हा एकदा सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे दोन नंबर जर्सी परिधान केले. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. छान उत्कृष्ट अशी पकड भावकोमाता क्रीडा मंडळ मेंद्रीकोट संघाकडून. ओम खरगावकर कुठे असतील तर माईक कशी भेट द्या. ओम खरगावकर कुठे असतील तर माईक कशी भेट द्या. ओम खरगावकर. पुन्हा एकदा सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून तर रिकाम्या मागे पडत आहे, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ज्यांची वारंवार वारंवार चढाई आहे सोहम शेवाले पाहूया आपल्या संघासाठी काय करतात. पुन्हा सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून चार नंबर जर्सी परिधान केले. छान सुंदर. पुन्हा एकदा सोहम शेवाले भावकोमाता क्रीडा मंडळ मेंद्रीकोंडचे सोहम शेवाले पाहूया आपल्या संघासाठी काय करतात.
हम्म ही सुपर टॅकल चालू आहे फुल टाइम.
लाईनमॅन आहेत, याची नोंद घ्या. लाईनमॅन लाईनमॅन आहेत.
हॅलो, पुन्हा एकदा सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे चार नंबर जर्सी परिधान करणारे चिंचमाता क्रीडा संघास खुशखबर आहे. कुमार ओम खरगावकर यासकडून आपणास पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद ओम खरगावकर यासकडून. छान सुंदर. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ संघाचे नऊ नंबर जर्सी परिधान करणारे खेळाडू.
आता लेट कोणी खेळतो.
छान सुंदर. सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे दोन नंबर जर्सी परिधान करलेला खेळाडू. पुन्हा एकदा भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदलकोंड संघाचे खेळाडू पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत.
हा. भावकोमाता चौदा आणि आगरवाडा दहा. तुला सांग हा. पाच मिनिटं सांगितलं ना. हा, सांग सांगितले ना. सांग.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे, लास्ट फाय मिनिट.
भावकोमाता चौदा, आगरवाडा दहा.
भावकोमाता क्रीडा मंडळ चौदा, सोमजाई भैरव आगरवाडा दहा, दहा चौदा, चौदा दहा. छान उत्कृष्ट पकड सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून. पुन्हा एकदा थर्ड साठी आलेले सोमजाई भैरव आगरवाडा संघाकडून.
दुसरा बरोबर आहे.
छान सुंदर. पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
काय काय कुणाला कुणाला
सामना संपायला शेवटचे चार मिनिटं, लास्ट फोर मिनिट्स.
ए four minutes four minutes four minutes last four minutes.
छान सुंदर
नाही पडला पाय.
आणि उत्कृष्ट.
नाही रे कट.
सामना संपायला शेवटचे तीन मिनिटे.
अरे प्रणील रेषेच्या मागं पाय पडते त्याचा. पडली बोनस पडले. सोळा पंधरा सोळा थांब मी नंतर. पडली काय यांची? ह्याची पडली तर बोनस आहे. एक मग टाय होईल. शुअरली आहे. हा
बोनस घेतली तिकडं?
आता नाही स्कोर. आता नको ना स्कोर सांगू. हा
नाही बोनस घेतली नाही, मी बोनस घेतली का स्कोर
हा घेतली घेतली. काय आहे मॅच? सोळा सोळा
सोळा सोळा सोळा सोळा सोळा सोळा.
सोळा सोळा
हॅलो,
सांग सांग रे.
सांगितलं पंचानी. चल जाऊ दे. येडा आहे रे, कशाला मारतोय तो? पॉइंट नाही गेला पाहिजे याला.
सामना संपायला शेवटचे दोन मिनिटे.
टाइम आउट घेतलाय. दोन टाइम आउट झाले ना. टाइम आउट मागोदर पण घेतला टाइम आउट. मित्रा मित्रा योगेश दादा, ए प्रणील, पंच ए प्रणील, प्रणील पंच दोन टाइम आउट झाले. हा हा एक
पुन्हा एकदा सोहम शेवाले, भावकोमाता क्रीडा मंडळ मेंदडीकोंड संघाचे सोहम शेवाले पाहूया आपल्या संघासाठी काय कर- काय करत आहेत.
ओव्हर झाले.
सामना संपायला शेवटचे लास्ट मिनिट.
इकडे बोनस घेतलास ना पण? हा घेतला.
पाहूया पुन्हा एकदा सोमजाई भैरव आगरवाडा संघाचे आतेश नागटी
सतरावा बोनस. सोळावा सोळावा टाय.
पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
बोललाय का एक मिनिट? मरू नको बोल.
चला.
ए बंद कर रे साहिल.
लाईनमॅन, निदान रेषा आखून घ्यायचा आहे, आपल्याला फायनलचा सामना खेळवायचा आहे.